आपण पाहत आहात KARAD VARTA news network.
कुटुंब भोसल्याच्या सानिध्यात असलं म्हणून मला पै पाहुणे चांगले मिळाले. माझे संस्कार माझ्या मुलांच्या, माझ्या पुतण्यावर, माझ्या भावावर चांगलं झालं. जर हीच गोष्ट माझ्या हातून यांच्यापाशी घडली नसती तर बंधूंनो, तुम्हाला माहित आहे आमची परिस्थिती काय होती. त्या आई बापांनी कष्ट करून, चुलत्या मात्यांनी कष्ट करून, घामाचं कष्ट करून अनेक कुटुंब बर्बाद झालेले. इटुबाटाचं घर असेल, पडद्याचं घर असेल, मला त्यांनी कुळवटीन खाट म्हणून त्यांच्या खांद्याला घटा पडला होता, तरी सुद्धा त्यांना दोन वेळेचं जेवण मिळत नव्हतं. आम्ही चांगल्या माणसाच्या मध्ये वावरायला लागलो, चांगल्या माणसामध्ये बसायला लागलो, चांगल्या संस्कारामध्ये घडायला लागलो. नाहीतर आमच्या या भागाचं नेतृत्व केलं मुख्यमंत्री असताना पृथ्वीराज चव्हाण यांनी. गेले दहा वर्षे आमदार आहेत पृथ्वीराज चव्हाण. काय विकास आहे? कुणाला नोकरी लावली? कुणाला डॉक्टर उपचार केला? कुणाचं ऑपरेशन केलं? कुणाची फी माफ केली? कुणाचं बिल माफ केलं? परंतु तुम्हाला भोसले कुटुंबाचं बरं वाटत नाही म्हणून तुम्ही तिकडं मत देता. मला या भागातल्या तरुणांना आणि महिला भगिनींना विनंती करायची आहे की येणाऱ्या विधानसभेला आपण ही चुकी करू नका बंधूंनो, ही चुकी अजिबात करू नका. येणारी वेळ ही शेवटची वेळ आहे. त्यामुळे जरा या माणसाने विकास केला का नाही, तुमच्या आमच्यासाठी झटलेत का नाही, तुम्ही त्यांचा फोटो बघा. त्या काय उमेदवाराचा संबंध आहे आपल्याशी? त्या ठिकाणी फोटो असणाऱ्याचा काय संबंध आहे आपल्याशी? किती माणसं मेली, किती पतसंस्था बुडवल्या, तुम्ही यांना मतदान करणार का हा प्रश्न.